कस्टम अधिकाऱ्यांनी मुंबई विमानतळावर तुमच्या नावाचं पार्सल पकडलंय, त्यामध्ये 200 ग्रॅम ड्रग्ज सापडल्याचा बनाव करून काही व्यक्तींनी कोल्हापुरातील योगेंद्र ठाकूर यांना आर्थिक गंडा घातला. कुरिअर कंपनीतून फोन आल्यानं ठाकूर घाबरले आणि त्यांनी संबंधित व्यक्तींच्या सांगण्याप्रमाणे तथाकथित क्राईम ब्रांचच्या पोलिसांशी फोनवर चर्चा केली. ड्रग्ज आणि मनी लॉन्ड्रिंगची केस होऊ नये यासाठी ठाकूर यांनी तब्बल 68,55,554 रुपये पाठवले. पण प्रत्यक्षात आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर योगेंद्र ठाकूर यांनी जुना राजवाडा पोलिसात 5 जणांविरोधात फिर्याद दिली. कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या फिरंगाई तालमीजवळ योगेंद्र ठाकूर हे कुटुंबियांसह राहतात. 22 जुलै रोजी त्यांना अनिल गुप्ता नावाच्या व्यक्तीचा फोन आला. आपण फेडेक्स कुरिअर कंपनीतून बोलत असल्याचं फोनवरून सांगण्यात आलं. योगेंद्र ठाकूर यांच्या नावाचं एक पार्सल मुंबई एअरपोर्टवर कस्टम अधिकाऱ्यांनी पकडलंय. त्यामध्ये 200 ग्रॅम MDMA drug, 5 travelling passport, 3 bank credit card, कपडे, एक लॅपटॉप आणि 35,000 रुपये असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला फोन जोडून दिला. त्या व्यक्तीनं आपण मुंबई सायबर क्राईम ब्रांचमध्ये असल्याचं सांगितलं. विमानतळावर सापडलेल्या पार्सलची चौकशी मुंबई क्राईम ब्रांचचे DCP करत आहेत असं सांगून त्यांच्याशी फोन जोडून देण्यात आला. तुम्ही पाठवलेल्या पार्सलमध्ये ड्रग्ज सापडले आहेत, त्यामुळं तुमच्यावर ड्रग्ज आणि मनी लॉन्ड्रिंगची केस होईल असं सांगून ठाकूर यांना अटक करण्याची भीती घातली. त्यानंतर त्यांनी ठाकूर यांना व्हॉट्सॲपवर एक लेखी पत्र पाठवलं. त्यामध्ये विक्रम सिंग, CBIचे अधिकारी, RBI अधिकारी यांच्याकडून चौकशी होणार असल्याचं सांगितलं. त्यामुळं घाबरलेल्या ठाकूर यांनी 55,55,555 रुपयांची रक्कम बेंगलोर इथल्या बनशंकरी बँकेतील खात्यावर भरली, तर दिल्लीतील पंजाब नॅशनल बँकेच्या खात्यावर 12,99,999 रुपये पाठवले. 22 ते 29 जुलै दरम्यान ठाकूर यांनी एकूण 68,55,554 रुपये RTGSद्वारे ट्रान्सफर केले. पण त्यानंतर काही दिवसातच असं कोणतंही पार्सल आपल्या नावे नसल्याचं ठाकूर यांना समजलं आणि आपली फसवणूक झाल्याची कल्पना आली. त्यानंतर ठाकूर यांनी संशयित अनिल गुप्ता, विक्रम सिंग, नितीन पाटील, जॉर्ज मॅथ्यू आणि क्राईम ब्रांचचे DCP म्हणवणाऱ्या एकूण 5 जणांविरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. नवोरिता घाटगे यांच्यानंतर आता कोल्हापुरातल्या आणखी एका व्यक्तीला अशा प्रकारे फसवल्याचं उघड झाल्यानं कोल्हापुरात खळबळ माजली आहे.